Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ. आपल्या सर्वांना दिवाळीचे हार्दिक शुभेच्छा. नळदुर्ग शहरवासियांना आवाहन करण्यात येते की घनकचरा व्यवस्थापन सुधारित नियमावली दोन हजार सोळा अनुसार नागरिकांनी कचरा निर्माण होणाऱ्या ठिकाणीच ओला व सुका कचरा वेगवेगळा करून ओला कचरा हिरव्या डब्यात आणि सुका कचरा निळ्या डब्यात संकलित करणे बंधनकारक आहे. तसेच सदर वेगवेगळा करण्यात आलेला कचरा नगरपरिषदच्या घंटागाडीद्वारे रोज संकलित करण्यात येईल. अशा प्रकारे ओला व सुका कचरा वेगवेगळा जमा करून नगरपरिषदेस सहकार्य करावे. नागरिकांनी नळपट्टी व मालमत्ता कर वेळेवर भरून नगरपरिषदेस सहकार्य करावे. आपला व आसपासचा परिसर स्वच्छ ठेवावा. नागरिकांनी आपल्या परिसरात वृक्ष लावून त्याची जोपासना करावी. उघड्यावर शौचास बसू नये. सिंगल यूज प्लास्टिक पिशवीचा वापर बंद करावा. ओला कचऱ्यापासून घरातच खत निर्मित करावा. बांधकामाचा राडारोडीचा योग्य विल्हेवाट लावा. श्री लक्ष्मण कुंभार, मुख्य अधिकारी, नगरपरिषद नळदुर्ग. श्री योगेश खरमाटे, प्रशासक, नगर परिषद नळदुर्ग. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.